बंधू आणि भगिनींनो, आरोग्य आपल्यासोबत या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला माठाच्या माठाच्या भाजीविषयी सांगणार आहे. आमच्या घरी छोटंसं अंगण आहे आणि त्या अंगणामध्ये मोठ्या प्रमाणात आता पाऊस पडल्यानंतर माठाची भाजी लागलेली आहे. तुम्हाला माठाची भाजी दाखवते आणि ती माठाची भाजी ही बघा, ही आहे माठाची भाजी. ही कुठेही रानात म्हणजे शेतामध्ये बांध्यावरती लागलेली असते. याची शेती पण होत असेल कदाचित, माहीत नाही, पण ही आमच्याकडे अशीच लागते. पाऊस पडला की उगवते आणि ही भाजी खायला खूप रुचकर लागते. या भाजीमध्ये थोडे कांदे, लसूण आणि लाल मिरची टाकून याला मोकळी बनवली तर खूपच स्वादिष्ट वाटते, खायला खूप चविष्ट असते. याच्यात ब भरपूर जीवनसत्वे, खनिजे आणि लोह असते. त्याच्यामुळे आपल्या जर शरीरात जर रक्ताचे प्रमाण कमी असेल, म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता असेल, तर ही भाजी आपण खाऊ शकतो. याच्यामुळे ही असा विकार असं काही नाही. ही भाजी खूप स्वादिष्ट आणि चविष्ट असते, खायला खूप छान वाटते. आमच्या घरीच लागलेली आहे. याची पाने अशी असतात बघा. अशाच प्रकारची असते आपली चवळीची भाजी पण अशीच असते. तर ही आहे, पण ही चवळीची भाजी नाही आहे, ही माठाची भाजी आहे. आणि या भाजीचा आणखीन एक उपयोग आहे, तो तुम्हाला मी सांगते. जर तुमच्याकडे ही भाजी असेल व जर कुणाच्या दातामध्ये कीड लागलेली असेल आणि दात ठणकत असेल, खूप त्रास होत असेल दातामध्ये ठणकल्यामुळे आणि कीड लागल्यामुळे जर तुम्हाला भरपूर त्रास सोसावा लागत असेल तर काय करायचं, या भाजीला मुळासोबतच उपडून घ्यायचं. म्हणजे याचा मूळ म्हणजे पंचांग, या भाजीचं पंचांग उपडून घ्यायचं या भाजीला. आणि दुसरी गोष्ट, या भाजीला उपडल्यानंतर त्याला सावलीमध्ये सुकवायचं. सुकवणं झाल्यानंतर ही थोडीशी तुम्हाला दाखवते. ही भाजी थोडी जठर झालेली आहे, ही अशी झालेली आहे बघा, याला अशी फुलं येतात. ही भाजी आहे माठाचीच भाजी आहे, याला अशी फुलं येतात. ही अशी भाजी आहे, याला लाल लाल देठं असतात. ही अशी भाजी आहे जी आता थोडीशी जठर झालेली आहे. तर या भाजीला सुकवून घ्यायचं बा सावलीमध्ये आणि तिला चांगलं सुकवल्यानंतर तिला जाळून घ्यायचं, चांगल्या प्रकारे जाळून त्याची राख बनवायची.
ही राख बनवायची आणि एखादा छानसा कॉटनचा कापड घ्यायचा आणि जिथे आपला दात दुखत आहे किंवा आपल्या दातामध्ये कीड लागलेली आहे त्या भागात या का कामते या या राखेला त्या कापडामध्ये टाकून त्याचा बोळा आपल्या दातामध्ये ठेवायचा. तर जर आपल्या दातामध्ये कीड लागलेली असेल तर ती कीड निघून जाते आणि आपल्या दाताचं दुखणं कमी होते. हा उपाय मी स्वतः केलेला आहे. जेव्हा माझ्या माझ्या पण दाताला थोडा प्रॉब्लेम झालेला होता त्याच्यामुळे मी हा उपाय स्वतः केलेला आहे, तो मी तुम्हाला अनुभवाने सांगत आहे. तर तर याच्यामुळे आपल्या स्व दातातली कीड निघून जाते. जर दातो आत्ताच जस्ट आत्ता जर सध्याला कीड लागत असेल, नवीन नवीन असेल, दात पोकळ नसेल झाल्या तर कीड निघून जाईल आणि तुमचं दात स्वच्छ आणि चांगलं होईल. परंतु जर एकदम पोकळ झालेलं असेल तर कसं आपल्या अन्न दातामध्ये अन्न जातं, त्याच्यामुळे ते वारंवार किळत जातं. आपल्या याच्याने पूर्णपणे कीड निघाली तरी पण आपल्या जेवताना अन्न खा पोकळ झाल्यामुळे आपल्या जेवणात अन्न त्या भागात जातो आणि त्याच्यामुळे दात परत परत खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे जर थोडासा असेल तर याच्याने आपला दात पूर्णपणे चांगला होतो. ही रामबाण अशी भाजी आहे. याचा राख तुम्ही अवश्य करून तुम्ही पहा, तुमच्या दातातील कीड पूर्णपणे नाहीशी होईल. परंतु ते थोडंसं असतानाच करावं लागतं, जास्त झालं असेल तर त्याचा उपयोग होणार नाही. परंतु जर थोडासा असेल तर तुमचा शंभर टक्के तुमचे दात स्वस्त होईल आणि तुमच्या दातातली कीड जाईल. पण हे असं डायरेक्ट नाही ठेवायचं आहे, त्याला कुठे कापडामध्ये कॉटनच्या टाकून ते ठेवायचं आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास नक्की शेअर करा आणि ह्याची या माठाची भाजी कशी करतात हे मला कॉमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्याकडे अजून काही याची रेसिपी बनत असेल ते तर ते देखील सांगा. आणि माझी ही माहिती आवडली असल्यास तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.